नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण माझी शाळा या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्ये लिहिणार आहोत. माझ्या शाळेचे नाव आदर्श विद्यालय आहे. माझी शाळा खूप मोठी आहे. शाळेसमोर एक मोठे क्रीडांगण आहे. शाळेत अनेक वर्गखोल्या आहेत. शाळेत एक मोठे ग्रंथालय देखील आहे. माझ्या शाळेत एक संगणक प्रयोगशाळा आहे. शाळेत विज्ञान प्रयोगशाळा देखील आहेत. माझ्या शाळेतील शिक्षक खूप छान शिकवतात. आम्ही विद्यार्थी शाळेत अभ्यासासोबतच चांगली जीवनमूल्येही शिकतो. माझी शाळा खरोखरच एक आदर्श शाळा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.